नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर आसी थेट कोकण नगरीमधून पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो हे बघा, मस्तपैकी सकाळचं शांत वातावरण कोकणातलं आहे बघा, पक्ष्यांचा पण किलबिट आवाज येतोय. आणि आज आपला खास करून नवीन व्हिडिओ होणार आहे. हे आमचा वाडा आहे आणि त्याच्यामध्ये फक्त दोनच गुरं आहेत. आणि आज मी दोन तीन दिवस झाले मी कोकणात आलो आहे आणि आई बाबा बोलले वाड्याची जमीन करायची आहे, म्हणून आता मी वाड्यामध्ये आलो आहे. बघा वाडा, हे बघा, ही वाड्याची आतली जमीन आहे आणि ऑलरेडी फायनली जमीन करून झालेली आहे पूर्ण. आणि ऑलरेडी फायनली वाड्याची जमीन करून झालेली आहे मित्रांनो. आणि बघा हे गव्हाणी आहे, इकडं पप्प्याला बांधतो आम्ही ह्या साईडला आणि तिकडं वाघ्याला. आणि थोडी आई बाबांना मदत करण्यासाठी मी आलो होतो जरा वाड्याची जमीन करण्यासाठी बघा. आणि माझ्यासोबत रियू पण आहे, तो बघा तिकडं बाहेर आहे. आणि छोटी आपल्या वाडीतील मुलं पण आली होती जमीन खतायला, जमीन फोडायला वगैरे, आरसीला थोडी मदत करण्यासाठी. आणि जमीन झालेली आहे आणि बघा शेणकोला वगैरे घालून बाबांनी जमीन ही चोपलेली आहे आणि मी पण ही जमीन थोडी बाबांना मदत केलेली आहे. आणि जर आणि हा बघा इकडं पेंडा भरलेला आहे वरती, हा माला आहे. कसं जून जुलैच्या आसपास कसं जास्ती जूनच्या फर्स्ट पावसापासून कसं लवकर गवत येत नाही, कसं हिरवंगार होत नाही, म्हणून बघा इकडं पेंडा वरती ठेवलेला आहे. आणि तुम्हाला आपला मजेशीर जो शेवटपर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील, आपला वाडा खतनीचा ते शेवटपर्यंत चोप वगैरे काढणीचा, पाणी शिपण्यापासून, तर जर आपल्या जर मजेशीर आपल्याला जर व्हिडिओ बघायला जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या नवीन यूट्यूब चॅनलवरती येऊन आणि जमीन करण्यासाठी आलेला आहे आमचा मुंबईतील रियू भाई. रियू, वाड्याची जमीन खतायची आहे ना, मग तू खतणार की नाही?
हा. मग मी घरी कसं बनवलं?
कुठं घर कुठं बनवलंयस?
हे बघ लाकडी.
बघा रियू पण आहे आणि आज वाड्याची जमीन खतणार आणि अर्धी खतून झाली आणि रियू पण खतायला आलाय. आंब्यान बघ, तोंड बघ कसं आंब्यान झालंय.
हम्म? तुला गावी आवडतं कोकणात?
कोकणात आवडतो काजू,
अजून काय काय आवडतं खायला?
अंजीर, आंबा,
आणि आणि
अजून
अजून काय काय आवडतं?
करवंद.
करवंद पण आवडतात.
हा.
हा बघा, मे मध्ये आलेला आहे आणि याला एक महिना पूर्ण झालेला आहे आणि मुंबईचं नाव काढत नाही आहे याला. त्याची आता शाळा पण सुरू होणार आहे आणि म्हणतो मला काका म्हणतो मला मुंबईत जायचं नाही, म्हणतो गावी शिकायचं आहे कोकणात. काय करतो बाबू तू?
लाकडी अडकतोय.
अजून
ते
चालू
लिफ्टच्या सामने हाय हाय. ती पोरं बघ खेळायला.
पण थांबे आणतो.
भाभी ना म्हणतो हाय. आणि ते आपल्या सामने राजापूर तिकडे मालवण तिथे ते गेले भोवाच्या गेले. नाही, ती खोली बंद आहे. ती खोली बंद आहे.
बस.
हा बा, हा हा तुला डोक्यात घाली हे केल्या.
आज आमच्या वाड्याची जमीन खतायत आणि आमच्याकडे गडी आलेले आहेत.
तू इकडे केलं, तू केलं
हे बघा, हा कोण आहे? तुझं नाव काय रे? श्रेयस आला बघा.
माक.
आज कोकणकर आरशीकडे सगळे जमीन खताला आला वाड्याचे. हा बघ नील आहे, हाय कर नील, बाबू हाय कर. आणि इकडे बाबा पण आहेत पाठीमागं. तर लगेच आम्ही आता जमीन फोडून झाल्यावरती सिपणार आहे.
हे माझ्या का मारतोस?
फोडा फोडा पटापट फोडा.
आता व्हिडिओ विनायकचा.
हे खायचं आहे ना, चिकन पाहिजे ना, गाड्यांसाठी चिकन मागवलंय.
मी मारतो, मी मारत खाती ती बाबा.
आता उठा. ठीक आहे.
ते नीट घरी जा आणि आमच्याकडे दोन कुटू आणला. धाव जा जा इजा की दिवस आणि दोन कुटू दे.
माझ्या ताकद नाही. मी
ए बबन जा.
हे पेप्सी घेऊन येशील का? पेप्सी.
ए
बघ मी आहे इकडे. हे सेमडा.
ए इकडे आधी मग जा पेप्सी.
श्रुती हा.
त्याला द्या ते तर तरी काम करायला.
हम्म.
पकडून राहणार फक्त,
जा काय ह्याचे
हम्म.
मी काय करणार नाही.
खायचं चोपाय मिळते गाण खाल्ली तुझी.
हरवू नको व्यवस्थित, मी दिसलो पाहिजे.
ते राहून दे, मी चोपी आता ते कधी चोपलाय बघ.
बारकं चोपणार
कारण त्या परत डबल डबल काढा काय आणि माझ्या गावाने निघाल.
तू येतो येते.
तुका भाजी वय नको त्याला अर्ध हगे हगे व्हायला ती येतो.
इथे इथं पाणी मार, इथं पाणी मार.
इकडे अजिबात पाणीच नाही पडलंय भरपूर. जोरात जाऊ दे खडी. सलाम आणली ना म्हणून या गुरा सुट्टी का खेळायला. तुका हाडा मागे असताय काय नाही धनुशिवाय कोणाला शानच नाही द्यायचं एका माणसाला.
अंडा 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 दे.
कोण नाही त्याला झटका बघ उपयोगी पडायला.
ती माझी जमीन मस्त झाली.
कुठली हम्म चोपडी म्हणून मस्त झाले.
चोपडी मी सारखी कशी लेवल आले बघ.
वय लेकांना काय होतं केलं होतं नातवान
ते कटी त्याला भरणी किती टाकले
कुठलं भरणे आणली
मसनची निम्मी एक कोटीची प भरणी आणली, हिला कमी पडली तर हिला नऊ नऊ गमेले झाली हिला.
जरा आणून इथे खेळावी डबरा पडला का फरायला.
हे आहे बघ किती हे का बाय.
कुठे होतला नाही
चल चल धरून एक खेप धरून एकच खेप.
तर खाली कर फक्त.